नमस्कार मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आता शासकीय सबसिडीमध्ये भरपूर शेतकरी मित्रांचे नावं आले ती, त्यासाठी आपण आता प्रकाश मळणी मशीनचा स्टॉक भरपूर प्रमाणावर आपण आणलेला आहे की ज्यांनी बुकिंग केलेलं आहे त्यांना मशीन आपण टायमिंगला दिलं पाहिजे आणि मशीनची पूर्णपणे माहिती देणार आहे. त्या मशीनला पूर्णपणे लोन मिळू शकतं मित्रांनो. आणि महाराष्ट्रात आपल्याकडं भरपूर प्रमाणावर शेतकरी मित्रांनी बुकिंग बुकिंग बी केले आहेत, आपल्याला खूप प्रतिसाद दिलेला आहे. मशीन बुकिंग करून प्रतिसाद केल्यामुळं शेतकऱ्यांचं हार्दिक अभिनंदन सर्व शेतकरी मित्रांचं. तर शेतकरी मित्रांनो, आपण आधुनिक मशीन नेहमी आणत असतो. तर आज हा व्हिडिओ बनवायचं कारण काय की शेतकरी मित्र व्हिडिओ बघून सातारामध्ये आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्राला भेट देतात. भेट दिल्यानंतर त्यांना कोणते कोणते मॉडेल आहे ती प्रत्येक शेतकरी म्हणतो की आपल्याकडे मॉडेल कोणते कोणते आहेत, आम्हाला छोट्या ट्रॅक्टरला बी चालवायचं आहे, मोठ्या ट्रॅक्टरला चालवायचं आहे, वेगवेगळ्या प्रकार छोटा ट्रॅक्टर असो किंवा मोठा ट्रॅक्टर वेगळे मॉडेल आपल्याकडे उपलब्ध करून देत असतो. तुम्ही केव्हाही मशीन बुकिंग केल्यानंतर तुम्हाला टायमिंगला मशीन आणि त्याचं सेटिंग वेळेवर करून देण्याची हमी फक्त आम्ही करू शकतो. तर मी अमित वाघ आपल्याला माहिती देऊया तर कोणते कोणते मॉडेल आहेत. तर मित्रांनो, हे मॉडेल आता वीस एच पीचं मॉडेल आहे, डबल स्पीडमध्ये, असं जबरदस्त डबल स्पीडमध्ये हे मॉडेल आहे मित्रांनो. ह्याला दोन फॅन दिलेले आहेत, पाठीमागच्या साईडला डबल स्पीड आहे आणि सुपडी म्हणून मॉडेल आहे. सातारा भागात सुपडी मॉडेल खूप प्रति प्रसिद्ध मॉडेल आहे. सुपडी मॉडेल वजनाला हलकं आणि कुठे चिखलात पावसा पाण्यात सगळ्यात जबरदस्त मॉडेल चालवू शकतं. ह्याला मित्रांनो चार बेलची फुली दिलेली आहे, चार बेलची फुली दिलेली आहे, त्यामुळं ज्यावेळेस ओलं धान्य असेल तर अडकाडकी होत नाही ह्या मॉडेलला. आता हे वीस वीस एच पीचं डबल स्पीड मॉडेल आहे. तर मित्रांनो, हे पंधरा एच पीचं मॉडेल आहे. मित्रांना छोट्या ट्रॅक्टरला असं जबरदस्त छोटं मॉडेल आहे. तुमचे ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, सोयाबीन, बाजरी, कांद्याचं बी सकाट ह्या मशीननं काढू शकतं. ही छोटे मॉडेल आहे. तीन बेल्टवरचं मॉडेल आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. पूर्ण मशीन आपल्याकडे बुकिंग आहे, ती रेकॉर्ड ब्रेक बुकिंग आता सध्या आपल्याकडे झालेलं आहे मित्रांनो. आता हे मॉडेल बी पंधरा एच पीचं आहे मित्रांनो. हे मॉडेल मित्रांनो हे मॉडेल तुम्हाला पंचवीस एच पीचं आपण दिलेलं आहे. पंचवीस एच पी म्हटलं की जे पन्नास पंचावन्न साठ एच पीचे ट्रॅक्टर असेल त्यांना हे मॉडेल जबरदस्त आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ जर असे प्रत्येक नवीन नवीन मॉडेलचं बघायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ आपला आपल्या व्हिडिओ चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि मित्रांना शेअर करा. कारण जे नवीन नवीन आणि तुम्हाला जर एकाच मशीनची पूर्णपणे माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. शासकीय सबसिडीबद्दल माहिती पूर्णपणे माहिती. तर आता चला पुढचं मॉडेल आपण बघूया कोणते कोणते मॉडेल आपण आणलेले आहेत. तर मित्रांनो, छोटं मॉडेल आता आपण आणलेलं आहे की ट्रॅक्टरवरचं छोटं मॉडेल भाताला आणि मल्टीक्रॉप कामासाठी हे छोटे मॉडेल आपण आणलेलं आहे. ह्याची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे ह्या मशीनचा स्पेशल आम्ही बनवणार आहे. हे भातासाठी छोटे ट्रॅक्टर आहेत ती जिथं बांधावरनं मशीन चढत नाही किंवा तुम्हाला छोट्या ट्रॅक्टरसाठी उपयुक्त असं मॉडेल हे छोटं मॉडेल असं आपण आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये सांगली, सातारा, सा-, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि भरपूर ठिकाणावरनं ह्या मशीनला खूप मागणी वाढलेली आहे. भरपूर प्रमाणात हे मशीन आपण आता लॉन्च केलेलं आहे. ह्याचा पूर्ण व्हिडिओ, मशीनची पूर्णपणे माहिती आम्ही तुम्हाला उद्या म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आता आपण कोणते कोणते मॉडेल आहेत त्याचबरोबर आपण सगळी माहिती दिलेली आहे. ही सुपडी मॉडेल आहे मित्रांनो, थोडक्यात माहिती देतो. छोट्या ट्रॅक्टरसाठी सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा असं जबरदस्त मॉडेल आहे हे. दुसरं मॉडेल आहे मित्रांनो हे पंचवीस एच पीचं पन्नास, पंचावन्न, साठ एच पी साठी एकदम मोठं मॉडेल आहे. जिथं सोयाबीन शेतकरी ओलं जिथं असते ती किंवा घेवडा असतो त्यासाठी हे मॉडेल पंचवीस एच पीचं मॉडेल आपल्याकडे उपलब्ध करून दिलेलं आहे. डबल स्पीडमध्ये मशीन आहे ही मित्रांनो. आता जास्त करून आपलं पुण्या साईडला किंवा पाटण तालुक्यात किंवा जिथं भाताचं क्षेत्र आहे ती ज्यांचं ट्रॅक्टर पन्नास एच पी पासून पुढे आहेत, पंचेचाळीस एच पी पासून पुढे आहेत, जिथं सोयाबीन ओला असेल किंवा घेवडा ओला असेल त्यासाठी हे भाताचं मॉडेल आपण आता सध्या घेऊन आलेलो आहे. भरपूर सेल आहे. मागच्या वर्षी नाही म्हणलं तरी पन्नास एक मशीन आम्ही हे विकलेलं आहे ती. आणि हे मॉडेल सहा फॅनमध्ये सहा फॅनमध्ये हे मशीन उपलब्ध करून दिलेलं आहे आपण. सहा फॅनचा उपयोग काय मित्रांनो की ज्यावेळेस कचरा अजिबात बाहेर फेकत नाही असं हे मॉडेल आहे. आणि रुंदी ह्याची बघायला गेलं तर ड्रम साईज सगळ्यात मोठी आहे. ड्रम साईज सगळ्यात मोठी असल्यामुळं की तुम्हाला आतमध्ये ड्रम पॅक होत नाही, ट्रॅक्टरला लोड होत नाही, किती भिजलेलं टाकलेलं तरी तुमचा भात काढू शकतं, सोयाबीन काढू शकतं, सगळ्याला हे मॉडेल तुम्हाला चालू शकतं. ह्याचा मोठा फॅन आहे. मोठा फॅनचा काय मित्रांनो फायदा की ज्यावेळेस तुम्ही ओला असेल त्यावेळेस झाडून बाहेर टाकणारं हे जी क्षमता दिलेली आहे. ह्याला पाठीमागच्या साईडला चार फॅन इथं दिलेला आहे. इथं पलीकडचा पाचवा फॅन आहे मित्रांनो, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा फॅनचं मॉडेल आहे, सहा फॅन. आणि पाठीमागच्या साईडला बी पाठीमागं स्वच्छ धान्य येण्यासाठी एवढं सिस्टीम ह्याला फॅन दिलेला आहे. इथं टायर साईज मोठे आहे तुम्हाला, टायर साईज मोठे आहे. ज्यावेळेस मशीन खाली चिखला बिकलात खाली राहू नये म्हणून त्यासाठी मॉडेल दिलेला आहे. तर तुम्हाला मशीन खरेदी करायचं असेल तर आपला हा मोबाईल नंबर आहे हे मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करू शकता मशीन खरेदी करण्यासाठी आणि स्क्रीनवर बी तुम्हाला मोबाईल तुम्हाला नंबर आम्ही देणार आहे. तर मित्रांनो, भरपूर प्रमाणात स्टॉक आहे. साय टोकरी बी मॉडेल आहे आपल्याकडं. साय टोकरीची बी तुम्हाला माहिती पूर्णपणे पाहिजे असेल तर ते जे व्हिडिओ आहेत, साय टोकरी मॉडेल आहेत, भरपूर स्टॉक प्रमाणात आपल्याकडं उपलब्ध करून दिलेले आहेत. जेवढ्या मशीन आम्ही मागवतो तेवढ्या मशीन रोजच्या रोज डिलिव्हरी भरपूर प्रमाणात जात असते. खरेदी करण्यासाठी अवश्य एकदा साताराच्या आजूबाजूला असेल तर तुम्ही अवश्य एक वेळेस भेट द्या. नसेल शक्य तर ऑनलाईन पद्धतीने मशीन तुम्ही बुकिंग करू शकता. शासकीय सबसिडीबद्दल माहिती करू शकता आणि पूर्णपणे हा व्हिडिओ आणि नवीन डिस्काउंट नेहमी आपण देत असतो. खरेदी करण्यासाठी तुम्ही संपर्क करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.